वन क्लिक ऑटोमेशन प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक श्री रतन चव्हाण आणि श्री प्रशांत चव्हाण हे महाराष्ट्र उद्योजकता दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मानित. श्री रतन राजेंद्र चव्हाण, म्हैसाळ, जिल्हा सांगली व श्री प्रशांत बबन चव्हाण, कुपवाड, जिल्हा सांगली यांच्या one click automation private limited या कंपनीला यावर्षीचा महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळाला आहे. डिजिटल मार्केटिंग क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी आणि उत्कृष्ट सेवा दिल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आला. नाशिकमध्ये झालेल्या या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला असून यावेळी जी एस टी विभाग आणि बँकिंग क्षेत्रातील इतर मान्यवरही उपस्थित होते. दरवर्षी वेगवेगळ्या क्षेत्रातून उत्तुंग आणि वेगळी कामगिरी करणाऱ्या उद्योजकांना हा पुरस्कार देण्यात येतो. सांगलीमध्ये डिजिटल मार्केटिंग क्षेत्रात उत्तम सर्व्हिस व उद्योजकांना त्यांचा व्यवसाय फक्त एका दिवसासाठी तेरा रुपयांमध्ये डिजिटल करून देण्याचे काम one click automation private limited ही कंपनी गेली तीन वर्ष करत आहे आणि त्याचसाठी महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल श्री रतन राजेंद्र चव्हाण व श्री प्रशांत बबन चव्हाण यांचे सर्वच स्तरातून अभिनंदन होत आहे.